फक्त भूसुधारक 1200 लिटर हो सोडलेलं आहे आणि अन्नपूर्णाचे 3 हात मारले.
सोडलं. ओके. अन्नपूर्णा आपल्या शेड्यूलप्रमाणे अन्नपूर्णा एका एकरला 3000 लिटर जायला पाहिजे, पण यांनी 1200 लिटर सोडलंय आणि अन्नपूर्णाच्या 5 फवारण्या व्हायला पाहिजेत, यांनी 3 फवारण्या केल्या. साधारण वर्षाच्या अनुभवातून हा जो काय प्लॉट आला आहे तो तुमच्यासाठी योग्य आहे की कमी आहे?
तो हो हो योग्य योग्य आहे, योग्य.
नक्की ही जी फुलं दिसत आहेत, ही बोंड येत आहेत, ही योग्य आहेत, म्हणजे कमी नाही आहेत ना?
हो ते हो हो हे हो योग्य आहे. नाही.
आणि याच्यावर रोगराई आलेली
नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे मी आज उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील एका गावी आलो आहे. माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबातील अत्यंत धडाडीचे, प्रयोगशील, कष्टकरी शेतकरी, जे आसपासच्या लोकांच्या चेष्टेला, अपमानाला सुद्धा न जुमानता भगवंतावर श्रद्धा ठेवून, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून ज्यांनी निसर्गाला जवळ केलं, म्हणजेच ज्यांनी रसायन सोडलं आणि आपल्या दिंडीमध्ये, नैसर्गिक शेतीच्या दिंडीमध्ये ते सहभागी झालेत. गेल्या वर्षभरापासून माझ्याबरोबर आपल्या मिशन ऑर्गॅनिकच्या संस्थेबरोबर जोडले गेलेले हे माझे बंधुतुल्य सहकारी, हे शेतकरी दिलीप शिंपी यांच्या आज कपाशीच्या प्लॉटवर आलोय. मिशन ऑर्गॅनिकच्या कपाशीचा हा पहिला व्हिडिओ. आपल्याकडे कपाशीचे व्हिडिओ नाही आहेत. आपल्या अनेक लोकांनी कपाशी केलेली आहे, पण मी स्वतः वेळेमध्ये जाऊ शकलो नाही, त्यामुळे आपल्याला कपाशीचा व्हिडिओ घेता आला नव्हता. पण आपल्या मिशन ऑर्गॅनिकच्या यूट्यूब चॅनलवरचा हा पहिला कपाशीचा व्हिडिओ हा मित्रांनो 2 भागामध्ये येणार. आता कपाशी लावल्यानंतर आज शिंपी साहेबांचा जो काय अनुभव आहे तो पहिल्यांदा ते आपल्याला सांगतील. त्यानंतर अजून 2 ते 3 महिन्यानंतर जेव्हा ही कपाशी काढणार आहेत, काढतील, त्यावेळेला पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ घेऊया. आणि हा पहिल्यांदा व्हिडिओ प्राथमिक आणि नंतरचा उत्तरार्ध, त्याच्यामध्ये किती उत्पन्न आलं आणि बाकीचे सगळ्या तपशील हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये येतील. आपण सुरू करूया. नमस्कार माऊली, तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार. मी दिलीप सुखदेव शिंपी, राहणार अंतुर्ली बुद्रुक, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
तुम्हाला रसायन सोडून नैसर्गिक शेतीकडे यावं असं का वाटलं पहिल्यांदा?
मी असं म्हणजे 2-3 वर्षापासून हो व्हिडिओ बघत होतो, कुठले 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 वेगवेगळे.
वेगवेगळे. बर.
हो, तर मग आता ते राजीव दीक्षित म्हणून हो त्यांचा व्हिडिओ बघितला.
राजू दीक्षित,
मग ते म्हणाले की पंचामृत म्हणजे
हां, गाई संदर्भातील सगळ्या गोष्टी, जीवामृत आणि बाकी.
ते त्यांनी विषय काढला तो हो जीवामृत वगैरे करायचं, ते मग तसंच करायचं बुवा.
बर बर. हां,
मग मी ते केलं, पण ते एवढं केला, प्रयोग केला, पण ते आपल्याकडे देशी गाई नाही, म्हणजे स्वतःची गाई नाही आहे, ते मराठा आला, त्याच्यामुळे मी दुसऱ्या म्हणजे ते जर्सी गाईचे वगैरे घेतलं, त्याचा एवढा रिझल्ट नाही.
प्रयोग केला तुम्ही. बर. हां, स्वतःच्या देशी गाय नाही, त्यामुळं मर्यादा आल्या. केलं, result आला नाही.
मग म्हटल्यानंतर मग तुमचा व्हिडिओ बघितला मी.
बर बर
हो, मग मिशन ऑर्गॅनिकचा तुम्हाला मी एक दोन व्हिडिओ बघितले, हो, काकडीचे वगैरे असे.
बर.
मग तेव्हा मी तुम्हाला फोन केला, मग तुम्ही सांगितलं ते मॅडमला फोन करावा.
ओके,
मग ते मॅडम त्यांनी पूर्ण माहिती दिली.
माहिती दिली.
हो, तर मी म्हटलं हो आपल्याला म्हणजे दुसऱ्याचं काही न ऐकता, हो घरवाले सुद्धा म्हणायचे की युरिया मारा, हो खत घाला वगैरे.
हां हां. <laughs> हो, युरिया मारा, खत घाला,
मी ते काही न करता त्यांना म्हटलं जेवढं मला येईल तेवढं मी करणार.
येईल तेवढं मी करणार. मित्रांनो, हे ऐकलत का? दिलीपरावांनी सांगितलेली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जेव्हा माणूस स्वतःच्या मताशी ठाम असतो ना, तेव्हा ह्या प्रकारचं धाडस तो आरामात करतो. त्यांना त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र, नातेवाईक, त्यांच्या शेताच्या आसपास असणारे त्यांचे जिवलग मित्र, ह्या सगळ्यांनी त्यांना सांगितलं होतं, घरच्यांनी सुद्धा सांगितलं होतं युरिया वगैरे मारा, पण याने त्यांना शांतपणे सांगितलं, प्रत्युत्तर दिलं नाही, वादविवाद घातला नाही. त्यांनी अतिशय संयमानं सगळ्यांना सांगितलं की बाबा माझ्या शेतामध्ये जेवढं उत्पन्न येईल तेवढं येऊ देत, मला ते पुरेसं आहे, मला काय कुठल्या रॅट रेसमध्ये कुठल्या स्पर्धेमध्ये जायचं नाही. अशा प्रकारे शांत मनानं त्यांनी श्रद्धेनं हे काम केलं. तुम्ही हा कपाशीचा साधारण 1 एकरचा प्लॉट आहे, 1.25 एकरचा प्लॉट आहे.
हा, एक सव्वा, हो.
आता हे kapashi लावत असल्यापासून जमिनीपासून वर येईपर्यंत <coughs> तुम्ही काय काय वापरलं आहे आत्ता?
हां. फक्त भूसुधारक 1200 लिटर हो सोडलेलं आहे आणि अन्नपूर्णाचे 3 हात मारले बस.
सोडलं, ओके. अन्नपूर्णा 3 फवारणी. ऐकलं मित्रांनो, आपल्या शेड्यूलप्रमाणे अन्नपूर्णा एका एकरला 3000 लिटर जायला पाहिजे, पण यांनी 1200 लिटर सोडलंय आणि अन्नपूर्णाच्या 5 फवारण्या व्हायला पाहिजेत, यांनी 2 फवारण्या केल्या. आता 3 फवारण्या केल्यात साधारणपणे यांनी.
अजून म्हणजे करणार आहे, म्हणजे अजून टाकलेले तर पाण्यात टाकलेले आहे, सोडायचंय ते, म्हणजे जसं जसं अजून 2 वेळेस सोड.
अजून करणार आहे, अजून सोडायचं आहे, अजून हा टप्प्याटप्प्यात येईल त्यामुळे होणार.
हो
आता यांनी 1000-1200 लिटर भूसुधारक सोडलं आणि 3 अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्या. आता हे जे आपलं नैसर्गिक पारंपरिक पद्धतीचं औषध यांनी वापरलंय, दुसरं कुठलाही रसायन यांनी वापरलेलं नाही आहे. तर यांना हे विचारूया की रसायनमुक्त हा प्लॉट त्यांच्या अनुभव, कारण याच्या आधी त्यांनी रासायनिकमध्ये काम केलेलं होतं, पण ह्या वर्षी पहिल्यांदा त्यांनी रसायनमुक्त प्लॉट केलाय, तर त्यांचा अनुभव काय? तुम्ही मला सांगा की फक्त भूसुधारक अन्नपूर्णावर हा जो का प्लॉट आता दिसतोय आपल्याला, दिसला तरी छान हिरवागार दिसतोय, पण तुमच्या इतक्या वर्षाच्या अनुभवातून हा जो काय प्लॉट आला आहे तो तुमच्यासाठी योग्य आहे की कमी आहे?
हो, तो हो हो योग्य योग्य आहे, योग्य हो, हे हो हो हे हो योग्य आहे.
नक्की ही जी फुलं दिसत आहेत, ही बोंड येत आहेत, ही योग्य आहेत, म्हणजे कमी नाही आहेत ना?
नाही
आणि याच्यावर रोगराई आलेली?
नाही.
ऐकलं मित्रांनो, मी नेहमी सांगतो, प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय, आपल्या अशा खंबीर शेतकऱ्यांच्या अनेक केस स्टडीजमध्ये शेतकऱ्यांनी सांगितलंय, जर भूसुधारक आणि अन्नपूर्णा शेड्यूलप्रमाणे प्रॉपर वापरलं तर तुमच्या प्लॉटला रोगराई येत नाही. याचं शास्त्रीय कारण, तुमची झाडं, तुमची ही जी काय येणाऱ्या बगीच्यामधली झाडं आहेत, तुमच्या शेतामधले जे काही पिकं आहेत, ही सदृढ आणि सशक्त होतात, त्यांच्यामधली प्रतिकारक शक्ती वाढते, इम्युन सिस्टीम वाढते. त्यामुळं आपल्या बागेला, आपल्या झाडांना, आपल्या शेतांना कुठलाही रोग येण्याचं प्रमाण 80-90% ना की बराबर असतं. आज दिलीपरावांच्या ह्या 1.25 एकरच्या कपाशीच्या प्लॉटला त्यांनी अन्नपूर्णाच्या 3 फवारण्या दिलेत, 1225 लिटर जमिनीमध्ये भूसुधारक घेतलंय. एवढ्यावरच हा प्लॉट आता सुंदर आलाय. त्यांच्या अनुभवातून चांगला फुलोरा आहे, रोगराई आलेली नाही. सध्या कपाशीवाल्यांनो, सगळ्यांनो, ह्या हजारो लोक, लाखो लोक हा जो व्हिडिओ बघणार आहेत, तर सगळ्यांना माझी विनंती आहे, एस्पेशली कपाशीवाले जे आहेत त्या कपाशीवाल्यांना सध्या रोगराईच्या प्रचंड संकटाला सामोरं जावं लागतंय. रसायनमध्ये जे काय रोगराई येते ते कंट्रोल होत नाही आहे, फवारे प्रचंड मारावे लागतात, फवारे मारून सुद्धा ते रोगराई कंट्रोलमध्ये येत नाही.
हो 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 हो.
पण या माझ्या धाडसी शेतकऱ्याच्या या प्लॉटमध्ये कपाशीच्या रोग आला नाही, कारण जमिनीतून भूसुधारक दिल्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती वाढली, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला, जमीन मऊ झालेली आहे, आता आमचे पाय खाली जात आहेत, सॉफ्ट झाले जमीन, कर्ब वाढलाय, पीएच बॅलन्स त्याचा योग्य झालेला आहे. अजून तो होतोय, अजून ते 2000 लिटर सोडणार आहे टप्प्याटप्प्यानं. लक्षात आलं का तुमच्या? अतिशय कमी खर्चामध्ये हे होतंय. तुम्ही मला खर्चाचाही अंदाज द्या की तुम्ही जेव्हा रासायनिक करत होता तेव्हा तुमचा खर्च एका एकरला किती येत होता?
हम्म. पहिले आणि पूर्वी तर थोडे थोडे देत होतो, आता मग हो आता सरासरी मागच्या वर्षी जेव्हा एकरला 3 15 15 3 थैल्या म्हणजे दीड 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 क्विंटल आणि 2 युरिया 1 क्विंटल द्यावा लागलं होतं.
हां हां तीन तीन 1.5 क्विंटल, बर, ओके, एवढं द्यावं लागलं होतं.
आणि परत फवारण्या म्हटल्यानंतर झाल्या त्या वेगळे.
त्या वेगळ्याच. साधारण खर्चाचा अंदाज किती होता? एकरी खर्च किती आला होता?
तो सरासरी तुम्ही धरून घेताय तो 10च्या पुढेच होता.
10च्या पुढे खर्च यांना आला होता. आता हे जेव्हा पीक येईल तेव्हा किती कपाशी आली, किती क्विंटल आली हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. यांच्या पावत्या बघायच्या आहेत, हे चेक करायचं आहे आणि खऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. मित्रांनो, याच्या आधी जरी आपल्याकडे कपाशीचा व्हिडिओ नव्हता तरी सुद्धा माजलगाव जवळ, अजितराव कुठलं गाव होतं? माजलगाव जवळ वडवणी गावामध्ये आपले एक शेतकरी होते, त्यांचं नाव मला आता आठवत नाही. मागच्या वर्षी त्यांनी कपाशी केली होती, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, पण मी माझ्या कामामुळे वेळेत जाऊ शकलो नाही. मित्रांनो, अनबिलिव्हेबल भगवंताचा चमत्कार त्यांनी अनुभवला, कारण एका एकरला वडवणीच्या माझ्या शेतकऱ्यांना 22 क्विंटल कापूस काढलेला होता. त्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो. आता तो माणूस मोठ्या प्रमाणावर कापूस करतोय. यंदा पण त्यांनी कापसाचे प्लॉट केलेले आहेत, त्यांच्याकडे मी जाणार आहे पुन्हा एकदा. पण आपल्या तंत्रानं बिना रसायनाचा एकरी 22 क्विंटलचा उच्चांक नोंदवलेला आहे. आता यावर्षी दिलीप शिंपी किती प्लॉटमध्ये ह्या काढणार आहेत कपाशी, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या उत्तरार्धात म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल, ते पण आम्ही तुमच्यासमोर ठेवू.
पण मित्रांनो, हे समजून घ्या, हे ऐका पहिल्यांदा. आज अशासारखे माझे खेडेपाड्यातले जे मित्र आहेत, जे कष्टकरी आहेत, उन्हा पावसाची चिंता न बाळगता अफाट कष्ट करतात. तुम्हा सर्व लोकांच्या शेतामध्ये चांगलं उत्पन्न यायचं असेल तर तुम्हाला तुमची शेती विषमुक्त करावी लागेल, तुम्हाला निसर्गाकडे जावं लागेल. आज हा माझा खंबीर शेतकरी प्रचंड विरोधाला झुगारून स्वाभिमानानं नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करतोय. भगवंतानं त्याच्या हाताला हे यश दिलंय. आज त्यांचा जो प्लॉट आहे तो आज विषमुक्त आहे आणि रोगराई मुक्त आहे. आज त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे. जेव्हा त्यांना आम्ही संपर्क साधला तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. आज त्यांचा व्हिडिओ ते बघणार आहेत. तुम्हाला माहिती आहे का गंमत, हा जसा व्हिडिओ आज तुम्ही सर्व लोक बघणार आहात, लाखो लोक, तसाच एका दुसऱ्या शेतकऱ्याचा व्हिडिओ ह्या माणसानं बघितला होता आणि तो व्हिडिओ बघून विश्वासानं त्यांनी आम्हाला फोन केला. पण त्यावेळी त्यांना माहिती नव्हतं की उद्या ह्या चॅनलला आपला सुद्धा व्हिडिओ लागणार आहे. आता यांच्या व्हिडिओची <laughs> बरोबर आहे ना, आता यांची पाळी आली. लक्षात ठेवा, मला जेवढं शक्य होईल तेवढ्या लोकांचे व्हिडिओ घेण्याचा मी धडपडतोय, प्रयत्न करतोय. अंतर लांब आहेत, 700-800 किलोमीटर कोल्हापूर आहेत, तरी सुद्धा मी येतोय यांच्या बांधावर, कारण तुमचा उत्साह वाढला पाहिजे, तुम्हाला धीर आला पाहिजे आणि तुम्ही विश्वासानं भगवंतावरच्या श्रद्धेनं तुम्ही काम केलं पाहिजे. ही श्रद्धा या माणसाकडे होती. भगवंत त्यांच्या पदरामध्ये सुंदर यश टाकतोय. आपण यांना शुभेच्छा देऊया आणि मी नेहमीप्रमाणे दत्तगुरूंच्या चरणी मी मनापासून प्रार्थना करतो की आपले हे जे असे शेतकरी आहेत, आता हे दिलीप शिंपी जे आहेत यांचं सुद्धा आरोग्य चांगलं राहावं, यांच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहावं, यांच्या शेतामध्ये भरभरून उत्पन्न यावं, माझा हा शेतकरी कर्जमुक्त व्हावा आणि त्यांना उर्वरित आयुष्यामध्ये आनंदानं सुखी समाधानानं राहावं ही मी माझ्या दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.